नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हा जो व्हिडिओ आहे ना थोडासा जुना आहेत, म्हणजे मी काढून ठेवला होता व्हिडिओ, शूट केला पण एडिटिंग करायला वेळच नव्हता मला, तर ठीक आहे. आणि हा व्हिडिओ ऋषीपंचमीचा आहे. ऋषीपंचमी आमच्या इकडे कशा पद्धतीनं धरतात, त्याचे व्रत कसे होते तुम्हाला हे सांगणार आहेत मी यातून. तर हे बघा, ऋषीपंचमी देशा दिवशी सकाळी सकाळी नदीवर जातात, अशा पद्धतीनं आंघोळ करतात आणि नंतर असं सूर्याला पाणी पण देतात. त्याच्यानंतर आंघोळीच्या सुरुवातीला आपला जो हरळ आणि आघाडा आहेत ना, तर त्याच्या काड्या चावल्या जातात आणि नंतर दिवसभर काही पण खायचं नाही आहेत, म्हणजे जे बैलाच्या कष्टाचं आहेत ते काहीच काहीच खायचं नाही. आणि दुसरं म्हणजे गाईचे दूध न वापरता म्हशीचे दूध वापरतात आणि निरंकार असा उपवास धरतात दिवसभर. आणि आत्ता आंघोळ झाली आहेत माझी नदीमध्ये आणि आता चालले आहेत कपडे चेंज करायला. आणि आज ऋषीपंचमी असल्यामुळे व्हाईट कलरची साडी घालतात, तर मी इथे व्हाईट कलरची साडी आणली आहेत. आणि आत्ता साडी घालून का नाही आले, कारण की तशीच आदल्या दिवशीचा जो ड्रेस होता त्यावरच सकाळी लवकर आली, कारण की पूजा जी आहे सकाळी लवकर करतात, एक आठ साडेआठ वाजले असेल आता. आणि हे बघा, त्या साईडला गाडीवर माझा मुलगा पण आलेला आहे, तो पण बोलला मम्मी येते येतो मी, कारण की काय येत ना, मला असं वाटलं इथे कोणी बायका असतात की नसतात, मग जोडीला त्याला सोबत आणलो मी. आणि आता हे बघा मस्त कपडे वगैरे चेंज करून आलो आहेत आम्ही. इथे सर्व ज्या बायका आहेत माझ्यासोबतच्याच आहेत या. तर काय असतं, एकटी पूजा करण्यापेक्षा ना ग्रुपनं तर पूजा केली तर चांगलं पण वाटतं. तर मग सगळ्यांसोबत एकमेकींचं आवरून दिलं आणि सगळं आवरल्यावर आम्ही सोबतच आलो आहोत इकडे पूजा करण्यासाठी. आणि मित्रांनो, इतकी गर्दी येत ना, म्हणजे नदीच्या इकडच्या साईडला आमचं गाव आहे, तर इकडे नदीच्या इकडच्या साईडला आणि नदीच्या त्या बाजूला देखील इतकी गर्दी येत, इतकी खूप महिला आहेत, म्हणजे खूप बायका आलेल्या आहेत पूजा करण्यासाठी. कारण की प्रत्येक जी स्त्री आहेत ती हा उपवास धरतेच. म्हणजे दुसरं म्हणजे शास्त्र ह्या हा उपवास धरण्यामागचं हे आहेत की बघा, आपल्याला एका महिलेला दर महिन्याला जी मासिक पाळी जी येते, तर त्याच्यापासून म्हणजे त्या पापातून म्हणजे आपण त्यावेळेस बघा तीन दिवसामध्ये आपल्याकडून काही जर चुका झाल्या असेल म्हणजे देवपूजा देवपूजा तर करत नाहीत पण मग देवाकडे जाणं किंवा कोणाला म्हणजे आपल्या हातून त्या काळामध्ये जे पण पापे झाले असेल तर त्या पापाचं निवारण म्हणून हा जो ऋषीपंचमी जो उपवास आहे तो धरला जातो आणि ह्या दिवशी सप्तऋषींची पूजा केली जाते. म्हणजे सात ऋषी त्यांची पूजा केली जाते आणि त्यासोबतच आपले जे भगवान शंकर आहे त्यांची पण पूजा करतात. तर हे बघा इकडे आम्ही अगदी मग इथेच असे सात ऋषी म्हणजे असे सात ऋषींची दगड म्हणून तिथे मांडले सात, त्यांना ऋषी समजलं आणि त्याची पूजा करतात. कारण की सात ऋषी आता ऋषींच्या काही मूर्त्या वगैरे तर नाही आहेत, आपल्याला कसं शंकराची पिंड तयार करता येते तसं मग इथे अशाच पद्धतीनं पूजा करतात. आणि हे बघा आमची पूजा झाली होती आणि पूजेनंतर आम्ही इथे आरती घेत आहोत. आणि आता आम्ही जी वात आहेत म्हणजे वातीमध्ये पान फूल हळदी कुंकू वाहून ती वात जी आहे ती पाण्यामध्ये सोडतात. तर आता आम्ही तेच करण्यासाठी चाललो आहोत सर्व पूजा झाल्यावर. आणि आता ती वात इथे आम्ही पाण्यामध्ये सोडायला चाललो सर्वजणी. हे बघा आणि इथे आहेत ना आता थोडंसं पाणी वाढलंय म्हणून भीती पण वाटते आणि इतकी खाली शेवाळ आलेले आहेत ना इतकी भीती वाटते, पण मग तरी थोडं साईडला उभं राहून आम्ही इकडे करत आहोत पूजा. आणि दुसरे बघा इकडे बघा हे मासे पकडणारे यांचं रोजच काम असतं. तर हे मासे पकडणारे इथे रोजच येतात मासे पकडायला आणि ते पण इकडेच बसलेत नेमके, तर तो पण एक प्रॉब्लेम आहेत. तर चला मग आता देवाला सगळं समजतंय काय करणार, कारण की आपण त्यांना बोलू शकत नाही तुम्ही उठून साईडला जा म्हणून. तर जसं आहे तशी पूजा करावी लागते. आणि इकडे पायऱ्या आहेत, इकडे पायऱ्यांवर बसूनच म्हणजे पुढे जाता येतं किंवा पूजा करता येते. नाही तर दुसऱ्या साईडला आहेत ना खूप चिखल आहेत आणि तिकडे म्हणजे पाय घसरायची हे आहेत भीती येत, म्हणून दुसरीकडून न पूजा करता आम्ही इकडे पायऱ्यांवरच उभा आहोत. पायऱ्यांच्या साईडला इकडे पूजा करत आहोत पायऱ्यांच्या साईडनी. आणि हे बघा आता वात टाकत आहोत, म्हणजे वात पेटवून पाण्यामध्ये सोडत आहोत, पण इतकी हवा येत ना ती वात पेटतच नाही येत, म्हणून आम्ही खूप सारा कापूर पण आणला होता. म्हटलं कापूरची वडी जर असली ना त्यांनी पटकन म्हणजे वात पेटते आणि ती जी म्हणजे तो जो जाळ आहेत ना त्या वातीमधला तो केव्हर पण राहील मध्ये आतमध्ये गेल्यावर. तर बघा तुम्ही आता मी इथे पेटवून टाकत आहेत.
केलं ना मनापासून सगळं होतं काय, सगळं मनापासून केलं.
अय्यो, धरलं कसं कापूस आहे असं. ढकल ना तिकडे, ढकल ना थोडं पाणी ढकल. नाही नाही. नको येऊ रिटर्न. ढकल नाही, पाणी ढकल ना. चाललं ते पुढं. ढकल.
आणि हो मैत्रिणींनो, ज्या पण कोणी माझी माझा व्हिडिओ बघत असेल तर मला सांगा तुमच्या इकडे ऋषीपंचमीची पूजा कशी केली जाते. तर आता तुम्हाला आमची पद्धत दाखवून दिली आहे, आमच्या इकडे अशा पद्धतीनं पूजा करतात. तर तुमच्या इकडे कशी पूजा करतात कमेंट करून नक्की सांगा मला. आणि हे बघा आता झालं आहेत, माझी केव्हाची वात आहेत ना पेटतच नव्हती, पण आता फायनली पेटली आहेत आणि आता मी इथे सोडत आहेत. आणि दुसरं म्हणजे मला आहेत ना फ्रेंड्स, सकाळी सकाळी घरामध्ये द्रोण तर नव्हतंच आणि मग सकाळी सकाळी कोण आणायला जाईल, मिस्टर पण गेले होते ड्युटीवर सकाळी. तर मग काय केलं, घरामधलंच एक असं प्लॅस्टिकचं कागद येत ना, आपण पोळ्या पॅक करतो ना, तर त्या पोळ्या पॅक करायचा जो कागद येत ना, तर त्याची वाटी तयार केली आणि त्याच्यामध्ये मी वाट ठेवली. आणि हे बघा थोडंसं मी इथे थोडंसं थोडासा छोटासा व्हिडिओ काढत आहे तिथे माझा स्वतःचा. आणि हे बघा मित्रांनो, इकडे हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आहे तर गौरी पूजनाचा, म्हणजे गणपती बसल्याच्या तिसऱ्या दिवसाचा, म्हणजे ज्या गौरी आहेत गौरी घरामध्ये गौरींचं आगमन घरात कसं झालं तर तो हा व्हिडिओ आहे. छोटासा मी इथे शूट केला आहे कारण की मी आमच्या शेजारी गेली होती, गौरी घरात आणायच्या होत्या ना, म्हणजे त्या गौरी बसवतात, तर मग तिकडे मी गेली होती. तर म्हटलं मग जरा थोडासा व्हिडिओ शूट करूयात. तर हे बघा अशा पद्धतीने ज्या गौरी आहेत ना त्या घरामध्ये आणल्या जातात आणि मग घरात आणून त्या बसवल्या जातात आणि तीन दिवस त्या थांबतात, म्हणजे घरात राहतात. आणि नंतर पण मग म्हणजे कसं झालं, ह्या गणपतीच्या बहिणी आहेत आणि त्या माहेरी येतात, गणपती त्यांना आणायला जातो, त्या माहेरी येतात गणपती असतं घरात बसल्यावर आणि तीन दिवस राहून त्या पुन्हा जातात असं असतं. तर मग ह्याच गौरी आता घरामध्ये येताना येतानाचा थोडासा व्हिडिओ आहे तुम्हाला दाखवत आहेत, शूट केला होता, म्हटलं चला तुम्हाला दाखवून देऊयात. तर हे बघा अशा पद्धतीने घरामध्ये गणपत सॉरी गौरी आणत आहेत. ह्या दोन गौरी आहेत आणि त्यांचे हे मुलं आहेत. आणि हे बघा अशी पूजा करून आणतात. ज्या पाच सवाशीन बायका आहेत ना त्या अशा पद्धतीने पूजा करतात आणि त्याला घरामध्ये आणतात.
काय करावं नाही का? तुम्ही अशा उभे राहिले कसं काय काढू मी? मागून मागून दिसली पाहिजे ना थोडीशी.
इकडं उभं राहून काढ.
काढा. एडिट करता येतं ना, छोटे छोटे क्लिप काढ.
तुम्ही इकडून इकडून
अहो त्या मागून आल्या तरी चालतील, त्या आल्या पाहिजे.
मागून तुम्ही
काढा ना, इथं काढायचं अजून आपल्याला.
करू का मग थोडी थोडी क्लिप घेते.
वाजवा ना सो. हा थोडी थोडी जा ना, वाजवा ना, गजर करतच आणायचं ना. तिथंच आहे ना.
त्याची पेन
हा मग याची पिन लावून द्या.
मम्मी कुठे? मम्मी घरी नाही आली का?
आ?
मम्मी नाही आली घरी अजून?
नाही माझी
माझ्याकडे आहे पण व्हिडिओ तुमचा काढते मी जा.
एक मिनिट. सोन तुझं माईचा फोन दे इकडे.
हे वाजवा ना, ते लई छान.
हा, तेच ना, माईचा फोन लावते. दम मी माईकच लावते.
हम्म. हा हा तिथे गणपती बाप्पा थांबा थांबा थांबा, काढायचं दोन्ही हाताने धरा आणि त्यांच्या यांनी करा. थांबा, मी विचाराल गौराई काय घेऊन आली.
खाली घेऊ का?
आधी मी विचाराल, मग तुम्ही विचार. पाच जणींनी फक्त एकच प्रश्न विचारायचा, गौराई काय घेऊन आली. हा एक एक विचारायचं.
खाली घेऊ का?
तुम्ही दरवेळेस वेगवेगळं उत्तर द्यायचं. सुख शांती, वैभव, धन दौलत, असं आरोग्य धन संपदा,
एक एकच म्हणू का?
आरोग्य धन संपदा असं काहीतरी.
हा, एकीच्या वेळेस एकच बोल, चाल.
हा मी एकदा विचारेल, ह्या एकदा विचारेल असं. या हा या, थांबा.
घेऊ खाली.
गौराई गौराई काय घेऊन आली?
मागे बघ.
सुख शांती धनसंपदा आरोग्य.
आणि हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. थोडाफार वेळ नाही भेटत मला एडिटिंग करायला, तर प्लीज माझे व्हिडिओ जे पण येतील ते बघत राहा, ठीक आहे. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.